उद्धव ठाकरे गटाचे खासदार नागेश आष्टीकर सध्या आपल्या सोबत आहेत. काही वेळापूर्वीच शिंदे गटाच्या उद्धव ठाकरे गटाचे खासदार नागेश आष्टीकर सध्या आपल्या सोबत आहेत. काही वेळापूर्वीच शिंदे गटाच्या आमदारांसोबत त्यांची बैठक झाली आहे असं बोललं जात आहे. या बैठकीचा, त्यांच्या भेटीचा फोटो सुद्धा खूप व्हायरल होत आहे. आपल्यासोबत स्वतः ते बोलण्यासाठी आहेत. सर, तुमची बैठक झाली, तुम्ही तुमची भेट झाली, तो फोटो व्हायरल होतोय आणि विधान परिषदेचे
कोणीतरी बाई खोडसाळपणाला तो फोटो असा या पद्धतीचा ट्विट केलेला आहे. Abdul Sattar हे हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. काल परवाच आमची डी पी टी सीची बैठक झाली. त्या डी पी टी सीच्या बैठकीमध्ये काही गोष्टी झालेल्या होत्या, ते अंमलबजावणी झाल्या नाही झाल्या. मी कालच आता आमचं दिल्लीचं अधिवेशन आटपलं, जाता जाता लोकांची कामं करावंच लागतात, त्यामुळं मी इथं येऊन हा आढावा घेऊन मी गावी जायच्या हिशोबामध्ये आता इथं इथलं अधिवेशन चालू आहे, तर एका छताखाली मंत्री आणि अधिकारी भेटतात आणि आपली चर्चेला पूर्ण कुठंतरी वाचा फुटते, म्हणून हा आमची बैठक होती. बैठक म्हणजे सरकारी जागेत बैठक होती. अचानक ते तिथं आले आणि माझ्या बाजूला बसले, ते पण पालकमंत्र्याला भेटायला आलेले होते. असा कुठलाही राजकीय त्याच्यामधला विषय नव्हता. आणि मी तुम्हाला सांगितलं की आम्ही निष्ठावान माणसं आहोत, उद्धव साहेबाचे खानदानी माणसं आहोत आणि हे दोघंही मला खूप ज्युनियर आहे. Abdul Sattar साहेब माझ्या नंतर पक्षात आलेले आहे आणि बांगर हे माझ्या नंतर आमदार झालेले आहेत, त्यामुळं याच्यासोबत असं काही होणे शक्य नाही, शक्य नाही.
सर, आत्मविश्वासाने उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार दिलेला आहे, म्हणून तुमच्या या बैठकीला
अरे ऐका ना, माझं काही मतदान आहे का तिथं? माझं मतदान आहे का?
इतरांचे दोन आमदार जे आहेत ते मतदान करणार आहेत, पण तुमचा तिसरा उमेदवार निवडून येईल.
अजिबात नाही, अजिबात नाही. कुठलाही कुठलाही असे विषय नाहीये,
मग तुमचा तिसरा उमेदवार निवडून येईल सर, तुमचा तिसरा उमेदवार निवडून येईल, तुम्हाला याचं खात्री वाटतं?
असा कुठलाही विषय नाही,
आणि शिवसेनेचे
पक्षाच्या बद्दल कोणतीही चर्चा झाली नाही.
सर, तिसरा उमेदवार निवडून येईल.
सर, आता स्पष्टीकरण दिलेलं आहे स्वतः सत्तार यांनी, पक्ष प्रवेशासंदर्भात चर्चा नाहीये, निधी संदर्भात चर्चा होती.
अजिबात नाहीये, विषय नाहीये. मी तुम्हाला सांगितलं, डीपीडीसीची बैठक कालच झालेली आहे, दोन तीन दिवसापूर्वी झाली होती. त्याच्यामधले जे काही विषय होते ते मार्गी लागले का नाही लागले या संदर्भातला विषय होता. आणि एका आज इथं अधिवेशन चालू असल्यामुळे एका छताखाली अधिकारी आणि मंत्री दोन्ही सापडतात आणि विषय मार्गी लागतात, त्या हिशोबाने मी इथं आलेलो होतो. आणि योगायोगाने त्याच्या दालनामध्ये त्यांचे आमदार Santosh bangar येऊन बसले, शेजारी बसले. आता त्याला काही आपला काही पर्याय नव्हता. पण असं
चर्चा कुणी घडवली मग?
तुम्ही चर्चा आहे की तुम्ही त्यांच्या
पण सर
ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी आत्ता निवडून आलो हो, मी निवडून आलो आत्ताच, त्यामुळे आत्ता निवडून आल्याच्यानंतर त्याच्यासोबत जायचा काय संबंध आहे? काय संबंध आहे? मी निवडून आलो, मी आत्ताच एक सव्वा लाख मतांनी निवडून आलो मी.
नाही, गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे गटाकडून दावा केला जातो.
का की शिंदेचे काही आमदार आमच्या
तर welcome केलं जाईल.
अहो ते आमचं welcome करू शकत नाही तर आम्ही त्यांचं Welcome करू शकत नाही.
संपर्कात आहेत, पण या भेटीने काही स्पष्ट होतंय का?
आता सभागृहात एकूण एकाच्या समोर आहोत, आम्ही खासदार आहोत, ते इथले मंत्री आहेत, ते आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्यापाशी जावं लागणार आहे. आता तुम्ही जर म्हणशाल तर आता आम्ही मोदीचे विरोधक आहोत, मग आम्ही काय त्या सभागृहातच जाणं बंद करावं? आता इथं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेच आमच्या विरोधातले आहेत, मग काय विधान भवनामध्ये येऊच नाही असं थोडीच आहे.
तुम्ही welcome करणार का पण त्यांचं मग? नवे नवे तुम्ही welcome करणार त्यांचं?
अजिबात करणार नाही आम्ही welcome. आम्ही आम्ही welcome करणारे नाही आहेत, अजिबात तसला कुठलाही विषय नाही आहे. उद्धव साहेबाला जे बैमान होऊन लोक गेलेले आहेत त्यांचं स्वागत कधीही उद्धव साहेब करणार नाहीत.
पण सर, गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की ठाकरे गटाच्या संपर्कामध्ये शिंदेचे आमदार आहेत, मग या भेटींना त्यामुळे
धन्यवाद. एकंदरीत हे होते आष्टीकर आणि.
काही फायदा नाहीये, हे उगाच काहीतरी उदाहरण आहे, कोणी कोणाच्या संपर्कात नाहीये.
चर्चा
असलं तर सांगावं ना त्यांनी, नावं दाखवावं ना, पुढं आणावं ना, असं कुठं असतं का?
अब्दुल सत्तारांची प्रतिक्रिया अशी येते की असं काही जबाबदारी दिली तर त्याचा विचार करू असं म्हटलंय अब्दुल सत्तारांनी.
नक्कीच.
आताच काय बोलू?
ते त्यांना विचारा ना, मला काय मला काय बोलून फायदा आहे का?
हा.
<laughs> पहा, तुमच्या मीडियामध्ये राहायचं असलं तर काहीतरी अशी चुणूक दाखवावं लागते, म्हणून आम्हाला काही मीडियामध्ये राहायचा शौक नाही आहे.
हम्म. मग अब्दुल सत्तार चुणूक दाखवतायत तर.
आता बघा, त्यांना जर असा अधिकार असेल, त्यांच्या जर कोणी संपर्कात असेल तर त्यांनी सांगावं, असं काय.
हा.
चला चला.
Zee चोवीस तास.